तो रणजित भैयाने आणखी एक विषय काढला. रणजित भैया, तुम्ही सांगितलं की यांनी किती संस्था उभा केल्या, यांनी किती कॉलेजेस उभी केली, यांनी या तालुक्यामध्ये काय उभं केलं. उभं करायची आमची संस्कृती नाही भैया, आमची संस्कृती हंटायची आहे, गिळंकृत करायची आहे. यांनी काय केलं? मायणी मेडिकल कॉलेज या देशमुखांनी काढले का? दीपक देशमुख आले, देशमुखांनी मायणी मेडिकल कॉलेज काढलं, ते एक मेडिकल कॉलेज आणलं, मायणीचं हे झालं. पण आपल्या सगळ्यांना माहिती आहे या तालुक्यामध्ये एक दलित समाजातले, मी बोलतोय बाबर सर त्याच विषयावर येतोय, या तालुक्याचं ज्यांनी नेतृत्व केलं एक दलित समाजातले आदरणीय धोंडीराम दादा वाघमारे. धोंडीराम दादा वाघमारेंनी दहा वर्ष या तालुक्याचं लोकप्रतिनिधित्व केलं, आमदारकी केली. या धोंडीराम दादांनी टाकेवाडी सारख्या एका गावामध्ये एक शिक्षण संस्था काढली होती. बांधवांनो, काय केलं या मंडळीने? या मंडळींनी काय केलं तर ज्या ज्यावेळी धोंडीराम दादा पण त्याच काँग्रेस आपल्या काँग्रेस पार्टीमध्ये होते, रणजित भैया ही मंडळी पण काँग्रेस पार्टीत धोंडीराम दादांनी तुम्ही सगळ्यांनी आणली होती, मी पण होतो, आपण सगळी मंडळी एकत्र काम करत होतो, काँग्रेसमध्ये यांना आणलं होतं. दहा वर्ष धोंडीराम दादा इकडे येत असताना, फिरायला येत असताना दिलीप बाप्पा काही कामाच्या निमित्त, काही कारणाच्या निमित्तानं ज्या ज्यावेळी धोंडीराम दादांना मग भले कशा स्वरूपामध्ये असेल जी काही मदत केली होती, आणि या मंडळींनी जे जे काही धोंडीराम दादांसाठी केलं होतं, खरं तर धोंडीराम दादांनी एवढं सगळं केलं, धोंडीराम दादांनी रोपटे या तालुक्यामध्ये लावलं, ते कशाचं आहे, म्हणजे चांगल्या फळाचं आहे का कुठल्या फळाचं आहे धोंडीराम दादांच्या कुटुंबाला त्यांनाच माहित असेल. पण जे रोपटं लावलं होतं या मंडळींनी काय केलं तर धोंडीराम दादांनी केलेल्या उपकाराची परतफेड जर कशी केली असेल तर टाकीवाडीची धोंडीराम दादाची संस्था या मंडळींनी काढून घेतली, धोंडीराम दादाची शिक्षण संस्था पण ठेवली नाही बांधव. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना ज्या ज्या संस्था असतील, मायणी मेडिकल कॉलेज असेल, धोंडीराम दादांची शिक्षण संस्था असेल, या तालुक्यातलं जे जे खंबाटलेलं आहे, जे जे खाल्लेलं आहे, हे सगळ्यांच्या घशात हात घालून बाहेर काढायची वेळ आले. आणि ते काढायसाठी फार दिवस राहिलेले नाहीत, त्यासाठी फक्त तीन महिने राहिले. त्यामुळे तीन महिने आपण सगळ्यांनी अत्यंत निर्भयपणे डोक्यामध्ये महात्मा गांधी घेऊन, डोक्यामध्ये महात्मा गांधी घेऊन जोपर्यंत आपण खिशात महात्मा गांधी घेतोय तोपर्यंत आपण या प्रवृत्तीचा पराभव करू शकत नाही. त्यामुळे महात्मा गांधींना डोक्यामध्ये घेतो, खिशात बाहेर काढून खिशात घ्या, कामासाठी वापरा. पण ज्यावेळी मतदानाला जाओ तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार, महात्मा गांधीजींचा विचार आपण जर डोक्यामध्ये घेतला तर येणाऱ्या नव्वद दिवसानंतर, शंभर दिवसानंतर या तालुक्यामध्ये परिवर्तन झाल्याशिवाय राहत नाही, यांची शंभरी भरल्याशिवाय राहत नाही, पापाचा घडा भरल्याशिवाय राहत नाही. एवढं संकल्प सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, mandeshprime. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.